मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी सर्वपक्षीय शिष्टमंडळानं आज राज्यपालांची भेट घेतली आहे. या शिष्टमंडळामध्ये संभाजीराजे छत्रपती, अंबादास दानवे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे यांच्यासह महत्त्वाचे नेते उपस्थित होते. शिष्टमंडळानं बीडमधील santosh deshmukh हत्या प्रकरणी आपल्या काही मागण्या राज्यपालांसमोर ठेवल्या आहेत.
राज्यपालांना विनंती केली की आम्हाला आज तुम्ही टाइम द्या, सामान्य माणसांचा आक्रोश काय नेमका महाराष्ट्रात चालू आहे आणि महाराष्ट्राला हे परवडणार नाही हे सांगण्यासाठी आम्ही त्यांना सगळ्या विनंती केली, ऐकण्यासाठी विनंती केली. त्यांनी सविस्तर पद्धतीने आमची मागणी सगळी ऐकली. प्रामुख्याने आमचा हाच मुद्दा आहे की तुम्ही 7 जे फरार आहेत त्यातला एक अजूनही अटक झाला नाही, त्याला अटक करणं गरजेचं आहे. नंबर 2, जे अधिकारी नेमलेले आहेत हेच अधिकारी बीडला धनंजय मुंडेंनी आणलेले आहेत आणि म्हणून SITला चांगले अधिकारी, डायरेक्ट IPS अधिकारी, कुमावतसारखे असतील, शहाजी उमापसारखे असतील, अशा लोकांना तिथं तुम्ही नेमावं, आम्ही त्यांना विनंती केली.
आजकाल त्या महाजनची बदली केली. असं उशिरा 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 या सरकारला शहाणपण सुचतंय. अजून ज्युडिशियलमध्ये जज कोण आहे? अधिवेशनाला संपूर्णच महिला व्हायला आला, अजून जजचं नाव येत नाहीये बाहेर. परभणीच्या जजचं बाहेर नाव येत नाही अजून, त्या मस्साजोग प्रकरणाच्या बेच्यात जजचं नाव बाहेर नाही येत. म्हणजे चौकशीचं नेमकं तुम्हाला करायचं काय हेच या सरकारकडनं स्पष्टीकरण होत नाहीये. आमचं स्पष्ट मत आहे, सरकार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतंय, परभणीमध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतंय. This is not a police state, this is a democratic state आणि इथे संविधान आणि लोकशाहीचा सन्मान राखला गेला पाहिजे.
आदरणीय महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षाचे मंडळी राज्यपालांची भेट घेतली. आमची मागणी महाराजांनी सांगितलेली आहे. याच्यातले चौकशी अधिकारी बदलले पाहिजे. चौकशी अधिकारी हे आरोपीशी संबंधितच आहे, त्यांचे इंटरेस्ट तिथं आहेत, त्यांची तिथं बदली झाली पाहिजे आणि तिथं एक IPS दर्जाचा अधिकारी जो राज्यस्तरावर सक्षम यंत्रणा राबवणारा आहे याची नेमणूक झाली पाहिजे. एक आणि याची सगळी संशयाची सुई याला राजकीय आशीर्वाद धनंजय मुंडेंचा आहे आणि म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे. या दोन मागण्या आम्ही राज्यपालांकडे केलेल्या आहेत.